नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आम्ही आलो आज हायवे रोडवर मित्रांनो. हे बघा, 2026ची छोटीशी पार्टी मित्रांनो. हे बघा, हे आहे फालुदा मित्रांनो. आज आम्ही खाणार दोघं जण फालुदा. हे बघा मित्रांनो, समोर आहे ढाबा, पण आमच्याजवळ तेवढे काही जास्ती पैसे नाही मित्रांनो. आम्ही ढाब्यावर काही जेवण करू शकत नाही. स्पेशल आम्ही सस्त्यात मस्त आपला फालुदा आणलेला आहे. बसस्टॉपवर आहे इथं ढाब्यासमोर. नागपूर ते हैदराबाद हायवे रोड आहे मित्रांनो. आता करतोय आम्ही फालुदा पार्टी छोटीशी. हे बघा मित्रांनो, हे आमचा फालुदा स्पेशल दोघांसाठी दोन. हे बघा फालुदाचा कलर. आता याला खोलूया, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. याचा रफल काढावं लागतात मित्रांनो. आता बघतो टेस्ट कसा आहे ते. रबडी एक नंबर मित्रांनो, टेस्ट पण एक नंबर आहे. स्पेशल पांढऱ्या कोळ्याची रबडी आहे, एकदम बेस्ट आहे, मस्त खायला बी छान. पूर्ण पॅकिंग दिलेलं आहे, कारण तर पॅकिंग छान ते टिकून आहे, कारण प्लॅस्टिकच्या गिलासामध्ये आहे ना फालुदा. बघ, टेस्ट बघ मित्रा. कसा आहे रे मित्रा टेस्ट? टेस्ट कसा आहे? सुपर, एकदम छान.
एकदम छान.
आणि आपल्या ऑडियन्सले प्राइस सांग, एक रबडीची किंमत किती झाली ते?
एक रबडी आहे 70 रुपये.
70 रुपयामध्ये फुल मित्रांनो. आम्ही घेतले दोन, 140 रुपयेमध्ये झाली आज आमची पार्टी. 2000 बस स्टॉप आहे, बस स्टॉप आहे आणि इकडे मस्त हॉटेल आहे, बढिया हायवे रोड आहे मस्त ना. आमची आहे इथं 2026ची पार्टी आणि सस्त्यात मस्त पार्टी आहे. आम्ही काही पैसा नाही आमच्याजवळ जास्ती, कमी पैशावाले माणसं आमचे, कम पैशात जास्ती धमाका आमचावाला. आता करतोय रबडी आम्ही फिनिश.